Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर सर्वात मोठे ग्रामपंचायत म्हणून बुलढाणा तालुक्यातील ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथे या भागात जवळपास दहा ते बारा खेडे असून त्यांना विविध वस्तूंची खरेदी करणे, औषधी, कृषी साहित्य तसेच शिक्षणासाठी अनेक विद्यार्थ्यांना येणे जाणे करावे लागते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून देऊळघाट गावात अवैध दारू विक्रीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाल्याने गावातील कायदा सुव्यवस्था बिघडवण्यात मदत होत असल्याचे दिसून येत आहे. अवैध दारू विक्री प्रकरणी गावातील अनेक सुज्ञ नागरिकांनी दारू विक्रेते गजानन दगडोबा पन्हाळे, गोपाळ जयस्वाल, निलेश प्रकाश जयस्वाल, विश्वनाथ पन्हाळे, दिनकर पन्हाळे यांच्याकडील अवैध दारू विक्री बंद करण्याकरिता संबंधित कर्मचाऱ्यांना तोंडी सांगितले असता त्यावर कुठलीही कार्यवाही आजपर्यंत झालेली नसून गावातील अनेकांचे संसार उघड्यावर आले असून गावातील शांतता भंग होत आहे. अवैध दारू विक्रेता गजानन दगडोबा पन्हाळे गावातून भरधाव वेगात दुचाकीद्वारे ने आण करण्याकरिता सदर वाहनामुळे पादचाऱ्यांना इजा होऊन गंभीर दुखापत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याचे चित्र दिसत आहे. देऊळघाट येथे विकल्या जाणाऱ्या देशी दारूला बंदी घालून विक्रेत्यावर कडक कारवाई करून गावातील शांतता अबाधित ठेवावी अशा प्रकारची मागणी देऊळघाट येथील सामाजिक कार्यकर्ते रिजवान खान, उस्मान खान यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका तक्रार निवेदनाद्वारे केली आहे.
देवलघाट से बोल रहा हूँ. मैंने एसपी साहब को अभी निवेदन दिया दारू बंद करने का. दारू वाले क्या कर रहे हैं, बॉक्स भर के ला रहे हैं गाड़ी में और ज़ोर से स्पीड में चला रहे, बच्चों को गिरा रहे कि कुछ कर रहे, कोई सुनने को तैयार नहीं. अवैध दारू ला के बॉक्स में गाड़ी के ऊपर स्पीड में ला रहे और स्पीड में ले आ रहे. मैं प्रशासन.